हातकणंगले लोकसभेची जागा रयत क्रांती संघटनेलाच मिळावी अशी मागणी सदाभाऊ खोतांनी करत हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची आपली तयारी असल्याची भूमिका जाहीर केली आहे. तसेच महायुतीतील मोठ्या भावंडांनी बारक्या भावाला आता जेवायला घातलं पाहिजे, कारण आणखी किती दिवस बारक्या भावानं ताटाकडे बघत बसायचे असा खोचक सवाल देखील उपस्थित केला आहे. शिवाय हातकणंगले लोकसभा मतदारसंघ ऊस पट्ट्यात असल्याने येथील जागा शेतकरी चळवळीला सोडावी अशी मागणी मतदारसंघातील शेतकऱ्यांची आहे. तसेच मागील वेळी मंत्रिपदाच्या कार्यकाळात भरीव काम केले होते आणि लोकसभा निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी करून देखील महायुतीसाठी जागा सोडली होती, त्यामुळे आता महायुतीनं पैरा फेडावा असे आवाहन देखील सदाभाऊ खोत यांनी यावेळी केले आहे. ते सांगलीत बोलत होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघ लढवण्याची तयारी आम्ही दोन हजार एकोणीसलाच केलेली होती. आम्ही तयार आहोत, कारण मी तो शेतकरी चळवळीला एक मतदारसंघ या राज्यातला द्यावा ही मागणी मी महायुतीकडे केलेली आहे. जेव्हा योग्य घात येते शेताला तेव्हा शेतकरी पेरायला उभा राहतो, तसं आता शेताला घात आली आहे आणि इथं पेरक्या शेतकऱ्याचाच पोरगा पाहिजे, शेतकरीच पाहिजे, ही भूमिका या मतदारसंघातल्या जनतेची आहे. आणि म्हणून मी म्हटलं महायुतीला की यावर्षी हे शेत आम्हाने पेरून द्या, कारण हे शेत शेतकऱ्याचं आहे.
जागा उमेदवारी न मिळाल्यास काय भूमिका असेल?
नाही, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे, जागा मागण्याचा अधिकार आहे, परंतु गेल्यावेळी ही जागा आम्ही थांबा म्हटल्यावर मी या जागेवरून आम्ही थांबलो आणि प्रामाणिकपणानं काम केलं. यावेळी शेतकऱ्यांच्यातून मोठा असंतोष आहे की शेतकरी प्रतिनिधी यावेळी आम्हाला निवडून द्यायचा आहे, ही मानसिकता शेतकऱ्यांच्यामध्ये आहे. आणि म्हणून म्हटलं की हा मतदारसंघ चळवळीला शेतकरी प्रतिनिधीला द्यावा.
एका बाजूला त्याच मतदारसंघात राजू शेट्टींना महाविकास आघाडी पाठिंबा द्यायची पूर्ण तयारी करते, दुसऱ्या बाजूला तुम्हाला महायुतीमध्ये पाठिंबा मिळेल असं वाटतं का उमेदवारीच्या?
नाही, ब-, कुणाला कोण पाठिंबा देणार आहे हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं नाही, कारण मी महायुतीबरोबर आहोत आणि महायुती म्हणूनच येणाऱ्या निवडणुकीला आम्ही एकसंघपणानं सामोरे जाणार आहोत.
तेच म्हणतोय, महायुतीमध्ये तुम्हाला थोडा सन्मान दिला जाईल का? तिकडे राजू शेट्टीला महाविकास आघाडीमध्ये नसताना सन्मान मिळतो.
नाही, मी आम्ही महायुतीकडे ही जागा मागितलेली आहे. आता महायुतीच्या वरिष्ठ पातळीवरती काय निर्णय होत आहे याची आम्ही वाट पाहत आहोत.